काय छोटा छोटा हसतोय हा?
ऐ शांत बसता का? इथं काम चाललंय ना मा.
पटव पटव.
फोटो
बघू किती पाटते दादा.
नुसतं फोटोच पाह तिचं. तुला लय निघणार आहे, लवकर निघणार आहे.
अरे बडबड बंद करा ना, काम चालू आहे ना माझं.
मॅसेज कर.
तुम्ही काय डोकाता माझ्या मोबाईल मध्ये? तुमचे मोबाईल काढा ना,
हा मला निघले, तुला निघत नाही म्हणले आम्हाला तर काढावं लागेल ना एखादी मग. हा
मोबाईल काढा आणि बसा चॅटिंग करीत तुम्ही.
ते आता आमच्या पण ओळखीची आहे ना, आम्हाला निघली तर.
नंबर दे की राव मग. नंबर दे की.
नंबर देऊ?
हा
पोरीचा नंबर देऊ तुला.
हा, तूच म्हणतो आता चॅटिंग कर.
तिनं अशी चप्पल मारली तर तोंडावर मग. हा
तूच म्हणला त्या चॅटिंग करत बस.
तुला कशा लागतोय नंबर?
ते म्हणला चॅटिंग करत बसा.
एवढा बुट्टा तू आणि तुला कशी निघायची? हा आणि मग हे बघ कसा आहे माणूस.
अं, तुला लय निघून बसल्यात गप.
अय शांत बसा ना, मला फोन लावायचा एका पोरीला.
लावू दे याला फोन लावू दे.
कट करू राहिली होती पोरगी.
तुला कट्ट्यात मारणार आहे ती.
तू इथून कटतो का आता?
नाही
हा तू
नसते पटेत राव तुला ते.
बघू ग काय म्हणतोय.
तू शांत बसतो का?
नाही निघत.
इथंच उभं आहे अगं.
आपशा कोणी तोंडाची.
ए झालं का चाळे करून? काय रे ही डबडे घेतो, याला मेसेज कर, त्याला काय कर, याला फोन कर.
काय झालं
काय झालं म्हणजे माझ्या बायकोला मी असेच करतोय. हा?
बायकोला? नाही नाही आपण नाही केला मेसेज.
अयो बायको आपण नाही केला. दाखव बोल तुझा मोबाईल, व्हॉट्सअप दाखव, दाखव
हा माझ्याकडे नाही ना ती व्हॉट्सअप नाही
नीट दाखव बघ आहे
आता मला इंग्लिश वाचता येतोय होय, मला
माझ्याकडं.
बघ की तू, तुला कळतं ना?
म्हणतो बघ गाई.
तुला ओळखते का?
नाही मी आताच बघितलं हिला.
मग मेसेज कसं काय पाठवला मला?
अर रात्री काय झालत, बहिणीचे पोर आले आहेत ना भाषे माये, त्यांच्याकडे मोबाईल होता, त्यांच्याकडून मेसेज गेला
हा,
हा
असन.
मग ते एवढं इंग्लिश टायपिंग करून सांगतील का?
हा मग हुशार आहेत ते, लहानपणापासून जन्मल्यापासून इंग्लिश मिडियमला आहेत ते.
का तुम्ही ट्रेनिंग देताय का आता मेसेज कसे पाठवायचे मुलींना?
शाळेतले शिक्षक शिकवतात त्यांना.
ए अरे कोणाला उल्लू बनवितो? नंबर कसा आला तुझ्या याच्यात? बरा नेमकाच त्यांनी तो नंबर काढला, बरा नेमकाच तुला मेसेज
हा,
नाही नाही
केला.
आणि मला तू आवडती, मी तुला खूप मिस करतो, मला कधी भेटायला येती.
आ अगो बाई
थांब,
काय रे
पटत का
घरी गेलो ना त्या पोराला चांगला हाता घालून काढतो. हा असे
तुला आता काढून काढावा.
हाता काढून नाही, आता आम्ही तुला हाताखाली काढू, चांगलं सोडतो.
माझं काय चुकलं? चुकून आला असेल ना भाऊ.
अरे चुकून असं कसं काय चुकून येईन?
मग
तुझ्यामुळे आमच्या घरात किती भांडणं झाली माहिती का तुला?
हे बघा भांडणं करू नका. काय होतं गैरसमजमुळे ना लई संसाराची वाटोळी झाली, त्याच्यामुळे मिटून घ्या ना.
अरे तुझ्यासारखे असे हिरे असले ना गैरसमज काय कोणाचा तो दोन दिवस संसार टिकायचा नाही, ताठाळपणा असा करायला लागल्या.
मिटवून घ्या.
भाऊ तू तर शिकलेला आहे ना, कशाला गैरसमज करतो? हा तुम्ही शिकलेले आहेत, तुम्ही सुशिक्षित
नाद लाग नको बेकार.
गैरसमज गैरसमज लागला सांगायला.
दिसत्यात.
अरे तुला गावात कोणी नीट म्हणतं का रे? हा या गलीत उभा राहीन, त्या चौकात उभा राहीन, काम धंदा करा, एवढा मोठा घोडा झालाय टोन घे.
मा मोबाईलवर काम असते.
लेक्चर यायचं, मुलींना मेसेज करायचं, एवढं तुम्हाला धंदा आहे, दुसरं नाही.
अय भाऊ मेसेज नाही करीत, माझ्या मीटिंग असतात ऑनलाईन बाहेर बाहेर देशात.
ऑनलाईन मीटिंग चांगलंच आहे, मीटिंग.
बाई तुझ्या बाहेर देशात नक्कीच मिटिंग असतात.
लका तुझ्यामुळे आम्हाला नाव लका ठेवायला लागली काय लका.
अय थांबा रे एक मिनिट.
कॉल आला.
हा ए शानपण नको दाखवते ते कारण डबडं पण
नाही नाही, मोबाईल वर बिझनेस असतो त्याचा,
हा
काय समज आहे.
मला माहिती आहे.
हा
अरे अरे
अरे आम्ही दररोज त्याची चर्चा करतो सारखी.
तुला मला माहिती आहे त्याचं सगळं.
हा सर, हा ओके,
ए ठेवती.
ऐ,
हा टू सी आर ला आहे ना, हा क्लोज करा फाईल. ओके
ए ए ए खोटाल द्या
पाठवून द्या पैसे ऍडव्हान्स.
बघू बरं खरंच लावला का नाटक काय सॉंग करतोय
आत्या ते सोडा.
नाही नाही याचा होता तो ओबामा नाही का बाहेरचे.
ते मला नको शिकव. माझ्या सोनल जर यापुढे जर तू नाटक करशील ना तो तंगड्या मोडी ना आणि तुझ्या हातात देईन.
आपल्याला एवढा टाइम आहे का आपल्याला?
आम्हाला टाइमच नाही तेवढा.
असे फालतू मेसेज करायला लोकाला
आलं बोलते ही गावातले टावर फोन, त्यांना काय
कोण?
टॉवर कोणाला म्हणते?
काम धंदा नाही, नुसतं मेसेज करायचं फोन
हा
टावर
हा
कुठली इकून चाललेली असते बघायचं त्यांच्याकडे, असल्या घाण वासनांचे.
कसले टावर आणि बिवर?
तुमचा तिथं घाण वास येऊ राहिला म्हणी, घाण वासनाची.
काय?
ए मेल्या तुला काय लाज आहे का? आम्ही सडलो काय आमच्या वाश्याला?
हा ना.
हा बोकड्यासारखा घनतोय तू आम्हाला सांगतोय वाश येतो कुत्री.
मग काय आले बोकड्याकडं?
काय माहित.
तुझ्या मित्राला सांगाय कसलाय
ए काय सांगतो मित्राला? हा काय सांगतो मित्राला?
अय
अय अय दोस्तीत कुस्ती नाही करायची आपल्याला, मिटून घ्यायचं,
हा आमचा
हं.
आपली चुकी नाही.
हा
आम्ही काय फालतू नाही, कळलं का?
हा हा
आलं फालतोय म्हणून तर इथून मेसेज करताय लिखतेपासून.
हा
हे बघ,
आम्ही तशी काय चर्चा बिर्चा करत नाही. आम्ही निवांत आमचा बिझनेस चाललेला असतो इथं बसून,
हा
अरे काय तुमचे
अयो बिझनेस
कळलं का?
बिझनेस आहेत रे? ए टोन घ्या काय तुमचे बिझनेस आहेत रे?
बिझनेस असतो, आम्ही बिझनेस वर काय होतो.
मग तुम्हाला काय कळत ढेकलं?
हा
या या पोरीचा नंबर घे, त्या पोरीचा नंबर घे.
हा हे बघ, एक शब्द यांचा ऐकून घ्यायचा नाही, कारण आपण जिथं चुकत नाही तिथं आपण झुकत नाही.
अय
हा
हा
बरोबर बोलला.
तू जोखणार तू
झुकत नाही. अरे प्रूफ प्रूफ
मेसेज पाठवला तर पाठवला.
कसं नाही जोखत ते आम्ही बघतो.
प्रूफ दाखवले ना तुला, प्रूफ दाखवले तर तू झुकत नाही का रे कुत्री?
आणि आला असेल चुकून मेसेज, हा का तुमच्या सुनाला काय पळून घेऊन गेलो का मी?
कोण
वाच.
लाज वाटत का याला बोलायला?
काय चुकून मला लय पोरीचे मेसेज येत, I love you I love you.
आमच्या समोर बोलत
मी म्हणतो का त्यांना I love you to? म्हणलं चुकून आला असेल एखाद्या पोरीचा मेसेज.
ते मला सांगू नको ते काय तू बोलतो काय नाही, ते पुरी बोलतात माझ्या सुनेबद्दल बोल. मला बाकीचं काय आलं मला सांगतो रे नाटक.
बरं बरं काय मेसेज, काय मेसेज आले सांगा बरं,
काय मेसेज आले?
वाचून दाखवा, वाचून दाखवा.
सांगितलं ना तुला मी.
काय दाखव.
ए बुटर नाही का बस लागलं शानपणा, लागला शानपणा
ए म्हातारडे
ए तोंड बंद कर
दाखवायला.
दाखव की दाखव,
छोटे
सांग की
काय आलं मेसेज दाखवा.
अय
प्रूफ दाखव,
चेंडे.
काय मेसेज आहे वाचा बरं.
वाचून दाखवा.
हे काय म्हंटलय तू? मला तू लई आवडती, मला भेटायला कधी येणार आहे, मी बाहेर उभा आहे रिक्षापाशी.
एक वाजता ये तुझं ते सगळं झाल्यावर धुणं बिन. हा असं तर ती कोण पाठवतात काय पोरं वय?
तुला म्हणजे वाचले तू मेसेज आहे ना, मग कस काय भेटायला नाही आली तुम्हाला?
हा काय
अयो लाज का याला, लाज याला
तिकडे का नाही आले बघ, लाज आहे का
ओ हाण नका, हाण नका,
लाज लाज
हाणू नका, हाणू नका, हाणू
हाणू नका.
ए ए लाज आहे का
नको.
थांब
तुला?
तुम्ही बाजूला थांबा, मितला असेल तर
हा मित्रावाले.
थांब, तुला शान आहे काय? लग्नाच्या आधी आमच्यातच बसत होता. हा
हा
बसत पण.
मला मला म्हणत होता एखाद्या पोरीचा नंबर दे ना.
हा
मी काय करायचो, माझ्या जुन्या आयटम याला द्यायचो,
ए ए
गुलवायचं गुलवायचं.
याच्यावरच खुश हो. हा
अरे तू लागला काय सांगायला? तुझ्या आलं म्हणून तू त्याच्यावर ढकली तो काय?
झालं चुकून हुकून लग्न झालं.
आणि तुला भेटत होती काय?
हा
ऐ छप्पन,
आणि भेटत नव्हती, मला नशिबाने भेटली.
हा
आणि तू कसा मेसेज करतोय माझ्या बाई
अरे हा
तू ह्याच्याच कॉन्टॅक्ट वरच आलाय, सगळं कॉन्टॅक्ट ह्याच आहे.
आमच्या कॉन्टॅक्ट मध्ये नाही.
हे कोण आहे माहितीये का? थांब थांब थांब, आज याला सांगूनच टाकतो.
आता काय
अरे ए काय काय पोर खेळ लावलाय तुम्ही?
हे थांबा ओ आत्या तुम्हाला सांगतो
पहिला नंबर ह्याच्या कसा असेल त्यामुळे
हा
हे कोण आहे.
तुझ झालंय.
थांब थांब, हे कोण आहे माहितीये का? हे माझ्या आयटमचीच बहीण आहे.
बाई.
मला नाही माहिती आत्या काही.
तुझ्या बहिणी संग तीन वर्षापासून आपलं
काय?
काय पांचट पोर काही हो इकडं. अरे काय तुला असं वळण लावलं का तुझ्या घरच्यांनी?
पानचट नाही. हा तू आमचीच शिळी बिर्याणी खाऊन आमच्यावर टंगडेवर करतो का?
आ
हा होय.
बिर्याणी.
आमच्यात बसूनच आम्हाला हे करतो.
आ, नाही नाही तुझ्या खिशात रुपया काय रे? रुपया कमावचे तुला अक्कल आहे का? लागलं बिर्याणी
मी माझ्या बहिणीला
अहो मोबाईल वर
चारायला.
विचारते.
बिझनेस आहे आपला, लय पैसा छापत
हा ऑनलाईन
बिझनेस आहे बिझनेस.
आहे.
ऑनलाईन असे कोटीनं पैसे आहेत, व्यवहार.
आ, कुत्रा खाय ना तुला, तुला कुणी अरे गल आ तो गप
कुत्रे नाही, चार चार पुरी मागे आहेत. काय
हा
रे.
सांगायचंय तुम्हाला?
ये, काय काय
चार
त्यातलीच एक दिली.
नाही नाही चार पाहिले होती, पाचवी चालू होती.
काय? ए इकडे रे तू, काय बोलतोय तो?
आ? ए छटाक.
या छोट्या चेंडूल सांग असे लाथाने डायरेक्ट डागात
ए
पाठवा त्याला.
पाठवून मग आता.
वया चेंडूर असं बुट आणि ना नीट राय
हान बर हान.
अरे तू आमच्यात राहत होता ना पहिला.
नीट राय.
अरे
तुमच्यात लाथ होतो
हा,
ए ए ए
पण तुम्हाला आता सोडून दिलंय, तसले
हा
आणि आता काय झालं, तू लग्न झालं की लगेच बाप
धंदे आता चालय.
अरे पण जाऊ दे जाऊ दे, याच नशीब.
चाललं होय.
हा पण ह्या पोरीचं कसं वाटोळ झालं बरं. हा याच्या संग लग्न लावून.
ए तेच काय नाही, तिचं नाही वाटत, वाटोळ झालं बाई का.
चुकाच आहे उलट ते.
आ माय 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 सुन्ना ना लय सुखात आहे,
मी कुठं काय म्हणते आत्या?
<laughs>
तुझ्यासारखं टुकाराच्या नाद.
एक वेळ तुझ्या बरं झालं असतं तरी चाललं असतं.
हा
हा अरे तिला एका टाइमच
हा बघ
याचं काय,
खायला नसतं मिळालं हिला.
कोणला आता काय लय ढेकळं भेटत काय?
आ लागलं एका दाता डिस्कुट एका बुक्के दात पाडीन
<laughs> हा
अ, पाड बरं,
हे बघ
लागलं.
बुक्कीत घास.
दम असला तर पाडून जाऊ.
शेवटचा प्रश्न तुमच्या सोनाला आणि तुझ्या बायकोला, तू खरंच शंभर टक्के खुश आहे का तुझ्या नवऱ्यासोबत?
अयो अयो
तसं नाहीये पण
हे बघ
हा.
मग हाय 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 हाय
घाबरू नको.
काय म्हणली?
नाही हाय ना आत्या, खुश आहे.
आता तुम्हाला ती घाबरू राहिली, ती खुश नाहीये.
हा खुश राह तू लागला सांगायला.
तिच्या तिच्या भावनाचा विचार करा, तिच्या मनाचा विचार करा.
तिच्या भावनाचा विचार करा, मनाचा विचार करा.
मग
तुझ्याच झाला काय?
ते बघा ते बघा ते दिसते का लाल गाडी? हा तशा गाडीत फिरला असत हिला.
अरे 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 कुत्रिया, तुला कुत्री विचारेना रे. तू का इथं उभा राहिला, तुला कोणी काम द्यायना लागलं सांगायला.
तुमच्या पोराला कोण विचारतय?
आ तुला काम धंदा होता काय?
हा तुला काय काम धंदा आहे ढेकळ?
मग
मला तरी काम चांगलंय,
हा हा
मग
जॉब आहे मोठा.
कोणता जॉब आहे तुला?
काय का ना कमी तर दोन रुपये तुझ्यासारखा.
काय जॉब आहे रे? हा
ए ए तुकारा ए बाई चल सुरजा.
आमच्यामुळे जर सुधारलाय तू,
तुझ्या मला काय सुद्धा
ए
आमच्यामुळे जर सुधारलाय, आमच्यात बसून बसूनच नॉलेज आलंय तुला,
हा
नॉलेज नाही, तुम्ही घाणवर न लावत होता आम्हाला.
कळलं का? अरे
बरं ऐका ना, मी काय म्हणते, तुम्ही लय कामदार आहेत, काम करा, आम्हाला काम नाही.
हा ते काय म्हणतोय घाण वरण काय म्हणलं तुझा वरण खा घाण.
चल बाई. आ, ए कामदार तू कर काम. ए बाई चल, घरी राडा पडला. ए चल बाबा, वावरात काम आहे.
अगं ऐ ऐ इकडे एवढी भारी बिर्याणी सोडून कुठं शिळ्या भाताची नादी लागली तू? हा
आत्या.
ए मी एलिया बिर्याणी बस करी, चल गे.
ह्या भातात अडक नाही काहीच नाही.
हे जा चल.
तुला आपल्याला
पानचटा.
ए निघा निघा,
बिझनेसचं काम आहे, जाऊ दे.
ऐ फोन आला थांब.
आपला बिझनेस बघा.
ऐ इकडे
फोन आलाय,
बोला पाचच मिनिटात. हा हा
निघ
निघ
मीटिंगला जायचंय, मीटिंगला
निघ निघ,
निघ.
निघ म्हणजे मी जातोय ना.
हा जा, चल रे आपलं, चल.
हा तुम्ही निघा माग, चला
आम्ही कुठेही जाऊ, इथं थांबू. तुला
एक
आम्ही इथंच थांबणार आहे,
काय करायचंय?
माग निघा, कळत तुम्हाला?
आम्हाला इथंच थांबायचं.
हा पिल्लू आलो <laughs> आलो आलो उसाच्या फाटात लगेच.